नमस्कार, माझं नाव मेघा आनंद कामथे. मी गेल्या 16 वर्षांपासून सासवड आणि जेजुरी या ठिकाणी विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळ्या क्षेत्रातील क्लासेस घेत आहे. आता मे महिन्यामध्ये आम्ही national education policy 2020 STEAM based summer camp आयोजित केलेला आहे. हा इयत्ता पहिलीपासून इयत्ता 12वीपर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी समर कॅम्प आहे, जो 1 मे पासून 10 मे पर्यंत दररोज सकाळी 9 ते दुपारी 2 पर्यंत घेतला जाणार आहे. या समर कॅम्पमध्ये आपण एकूण 12 गोष्टी विद्यार्थ्यांना शिकवणार आहोत, 12 विषयांचं ट्रेनिंग देणार आहोत, ज्याच्यामध्ये ॲबॅकस, हँडरायटिंग, कोडिंग, ॲरोनॉटिक्स, ज्याला आपण एरो मॉडेलिंग आपल्या कोर्सचं नाव आहे, robotics, spoken English, artificial intelligence, art and craft, computer training, Vedic maths, brain activities आणि रॉकेटरी अशा वेगवेगळ्या विषयांचं प्रशिक्षण देणार आहे. जसे की तुम्ही इथे पाहू शकता, हे आपले रोबोटिक्सचे किट्स आहेत. या पद्धतीचे मुलांना किट्स आपण देऊन त्यांच्याकडून प्रॅक्टिस करून घेतो. तर हे लहान मुलांच्यासाठी आहेत, जे साधारणपणे इयत्ता पहिली ते इयत्ता सातवीपर्यंतचे आहेत आणि हे सातवीच्या पुढच्या मुलांना ऑर्डिनो बेस्ड कन्सेप्ट असतात, ज्याच्यामध्ये तुम्ही ऑर्डिनो चिप पाहू शकता आणि याला आपण सोप्या भाषेमध्ये कोडिंग, रोबोट्स विथ कोडिंग असं पण म्हणतो, की याच्यासाठी हे रन करण्यासाठी आपल्याला कोडिंगचा देखील आधार घ्यावा लागतो. तर हे मोठ्या मुलांसाठी आहे आणि हे छोट्या मुलांसाठी आहे. तर याचे इथे काही आपण रोबोट्स बनवून ठेवलेले आहेत, जसे की हा परफेक्ट ड्रॉइंग सर्कलचा रोबोट आहे. तर तुम्ही पाहू शकता, हा व्यवस्थितपणे रोटेट होतो आणि परफेक्ट आपल्याला एक सर्कल देतो. आणि हा जो रोबोट आहे हा आपला ज्याला आपण पवनचक्की म्हणतो मराठीमध्ये आणि इंग्रजीमध्ये ज्याला आपण विंडमिल असं म्हणतो. तर हे आपले असे छोटे छोटे रोबोट्स असतात, ज्याच्या साह्याने मुलांची बुद्धी वाढण्यासाठी खूप मदत होते. तर असेच आपल्या प्रत्येक कोर्समध्ये आपण किटच्याद्वारे विद्यार्थ्यांना शिकवणार आहोत. जसे की ॲबॅकस आहे, ॲबॅकसमध्ये विद्यार्थ्यांना ट्रेनिंग आपण जी देतो, तर त्याच्यामध्ये देखील ॲबॅकस डिव्हाइसचा वापर करून मुलांना कॅल्क्युलेशन शिकवले जातात, मॅथ्सच्या ट्रिक शिकवल्या जातात. हँडरायटिंगमध्ये मुलांच्या अक्षरलेखनावर भर दिला जातो आणि त्याच्यामध्ये देखील आपल्याकडे प्रकार आहेत. कोडिंग आहे. कोडिंग जर म्हणाल तर लहान मुलांच्यासाठी पहिली ते इयत्ता सहावीपर्यंत आपण ब्लॉकली लँग्वेजेसचा आधार घेतो, की जी मुलांच्यासाठी सोपी असते. याच्यामधून मुलं वेगवेगळ्या प्रकारचे animation, story creation, greeting cards या पद्धतीचं वेगवेगळ्या गोष्टी कोडिंगच्या माध्यमातून करतात. ॲरो मॉडेलिंगमध्ये मुलांना छोटे छोटे प्लेन्स असतात, त्या प्लेन्सचे देखील या पद्धतीने किट येतात आणि त्या प्लेन्सच्या माध्यमातून आपण मुलांना नक्की प्लेन कसे उडतात याचं एक थोडंसं ट्रेनिंग देऊन त्याच्यातून मुलांना ते रिअलमध्ये वर्क करून दाखवतो की प्लेन्स कसे काम करतात.
स्पोकन इंग्लिशमध्ये मुलांच्या ग्रामरवर फोकस केला जातो. आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये AI म्हणजे नक्की काय, त्याची सध्या एवढी गरज का आहे आणि AI मधील ज्या काही आपल्या बेसिक कन्सेप्ट आहेत त्या आपण यामध्ये क्लिअर करून घेणार आहोत. आर्ट अँड क्राफ्टमध्ये मुलांच्या ब्रेन डेव्हलपमेंटसाठीच्या ॲक्टिव्हिटीज आपण करून घेणार आहोत. कॉम्प्युटर ट्रेनिंगमध्ये मुलांना कॉम्प्युटरचं बेसिक नॉलेज दिलं जाणार आहे. वेदिक मॅथ्समध्ये गणिताच्या ट्रिक्स मुलांना शिकवल्या जाणार आहेत की जसं चार अंकी गुणाकार गुणिले चार अंकी गुणिले दोन अंकी जर असेल गणित तर ते मुलांना करण्यासाठी बराच वेळ जातो, पण आपल्या ट्रिक्सने मुलं सेकंदामध्ये त्याचा आन्सर काढू शकतील. तर अशा वेदिक मॅथ्समध्ये आपण ट्रिक्स शिकवणार आहोत. वेगवेगळ्या प्रकारच्या मुलांच्या ब्रेन ॲक्टिव्हिटीज घेतल्या जाणार आहेत आणि सोबतच रॉकेटरीमध्ये रॉकेट लॉन्चिंग हे मुलांना रिअलमध्ये दाखवलं जाणार आहे. रॉकेट लॉन्च कसं केलं जातं आणि त्याच्या पाठीमागे त्याचं सायन्स काय असतं. तर हे असे सगळे कोर्स आहेत आपले, एकूण 12 कोर्स आहेत. आता तुम्हाला प्रश्न असा पडला असेल की माझ्या मुलाला मी या कोर्समध्ये काय ॲडमिशन घ्यावं, याचा नक्की माझ्या मुलासाठी सर्वांगीण विकासासाठी किंवा शैक्षणिकदृष्ट्या काय फायदा आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा जो आपला कोर्स आहे हा NEP based आहे, म्हणजेच नॅशनल एज्युकेशन पॉलिसी 2020 मध्ये जे चेंजेस झालेले आहेत आणि त्याच्यामध्ये जे सांगितलेलं आहे की मुलांच्या भविष्यासाठी जे कोर्सेस गरजेचे आहेत तर तेच कोर्सेस आपण घेत आहोत. तर अर्थातच पुढे जाऊन मुलांना हे भविष्यामध्ये खूप महत्त्वाचे राहणार आहेत. शिवाय हा जो प्रत्येक कोर्स आहे तो मुलांच्या ब्रेन डेव्हलपमेंटशी जोडलेला आहे, म्हणजेच हे सर्व कोर्सेस केल्यानंतर मुलांना या सर्व गोष्टींचं बेसिक नॉलेज तर येतच आहे, पण त्याच्याच सोबत मुलांची ब्रेनची पॉवर देखील वाढत आहे. जसे की त्यांची एकाग्रता असेल किंवा त्यांचं लक्षात ठेवण्याची शक्ती असेल किंवा त्यांचं जे दोन्ही प्रकारचे मेंदू असतात, आता प्रत्येकाला दोन प्रकारचे मेंदू असतात, एक राईट ब्रेन, लेफ्ट ब्रेन, हे दोन्ही मेंदूंचा विकास या ॲक्टिव्हिटीने होतोय. तर म्हणून हे कोर्सेस नक्कीच करणं फार गरजेचं आहे.
एकूण 12 कोर्स आहेत.
आणि याचं दररोज 1 मे पासून 10 मे पर्यंत सकाळी 9 ते दुपारी 2 पर्यंत क्लास घेतला जाणार आहे. आपले क्लासेस जे आहेत ते सासवड आणि जेजुरी या ठिकाणी आहे. सासवडमध्ये दोन ठिकाणी आपण क्लासेस घेत आहोत. ST स्टँडच्या समोर सोळंकी टॉवर्समध्ये दुसऱ्या मजल्यावर सनबीम कॉम्प्युटर्स नावाने एक शाखा आहे आणि ST स्टँडच्या समोरच सासवड ST स्टँडच्या समोर सोळंकी कॉम्प्लेक्समध्ये दुसऱ्या मजल्यावर दुसरी सासवडमधील शाखा आहे. आणि जेजुरीमध्ये जे PDCC bank आहे, PDCC बँकेच्या समोर प्रतिबिंब बिल्डिंग आहे, तिथे पहिल्या मजल्यावर सनबीम कॉम्प्युटर्स आहे, तिथे देखील आपण हे समर कॅम्प राबवत आहोत. आणि याशिवाय आपण ऑनलाईन पद्धतीने देखील समर कॅम्प घेत आहोत. तर त्याची जी वेळ आहे पुन्हा एकदा सांगते, सकाळी 9 ते दुपारी 2 आणि 1 मे ते 10 मे पर्यंत आपण घेत आहोत. याची जी कोर्स फी आहे ती फक्त 2000 रुपये आहे. तर नक्कीच सर्वांनी या संधीचा लाभ.